राज्यातील आरटीओचे चेकपोस्ट बंद करण्याचा निर्णय, SANGLI ट्रान्सपोर्ट असोसिएशनकडून पेढे वाटून जल्लोष. महाराष्ट्रातील आरटीओ विभागाचे चेकपोस्ट राज्य सरकारकडून बंद करण्याची घोषणा मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केली आहे आणि या निर्णयाचं SANGLI ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं स्वागत करण्यात आलं आहे. ट्रक चालकांच्या दृष्टीने जाचक असणारे चेकपोस्ट बंद झाल्याचा जल्लोष ट्रान्सपोर्ट असोसिएशन आणि ट्रक चालकांकडून करण्यात आलेला आहे. एकमेकांना पेढे भरवत ट्रक चालकांनी पेढे वाटप करत ट्रान्सपोर्ट असोसिएशनकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या सीमेवर आरटीओ विभागाचे असणारे चेकपोस्ट यामुळे ट्रक चालकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत होतं. देशातल्या अनेक राज्यांमध्ये असे चेकपोस्ट बंद करण्यात आले आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील चेकपोस्ट बंद करावीत अशी मागणी SANGLIच्या ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं बाळासाहेब कलशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाकडून मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे करण्यात आली होती.
मी बाळासाहेब कलशेट्टी, माजी अध्यक्ष, SANGLI जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन, संचालक, All India Motor Transport Congress, नवी दिल्ली. माझ्याबरोबर माझे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत. वाहतूकदारांच्या त्या विविध प्रलंबित मागण्या होत्या, त्यापैकी परिवहन बॉर्डर चेकपोस्ट बंद करणे, ज्याचा आम्हाला जाचक त्रास होतो, त्या संदर्भातल्या मागणीचा अत्यंत सांगोपांग विचार करून लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडवण फडणवीस साहेब यांनी काल परिवहन दिनाचे औचित्य साधून दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या पूर्वी परिवहन बॉर्डर महाराष्ट्रातली सर्व बंद करण्याबाबत सकारात्मक प्रस्ताव देण्याचे निर्देश तत् तत्कालीन विभागाला दिलेले आहेत. मी महाराष्ट्रातील तसेच भारतातील सर्व वाहतूकदारांच्या तर्फे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. याचबरोबर आमच्या ज्या इतर प्रलंबित मागण्या आहेत त्या संदर्भात सुद्धा त्यांनी आमची भेट घेऊन आमची सर्व विनंती आणि आमच्या सर्व योग्य मागण्यांचा विचार करावा, ही सुद्धा मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. आज आपल्या माध्यमातून सर्व वाहतूकदारांच्या तर्फे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो, जे आपल्या माध्यमातून या सर्वांना पोहोचावं. अत्यंत चांगल्या गोष्टी, सकारात्मक गोष्टी या लॉजिस्टिक पॉलिसीद्वारे बनवण्याचा केंद्र शासनाचा विचार आहे. ईज ऑफ डुईंग बिझनेस असेल, ईज ऑफ लिव्हिंग असेल, या सर्वांचा योग्य विचार होईल आणि येत्या दोन ते पाच वर्षात या वाहतूक व्यवसाय व्यवसायाचा, व्यावसायिकांचा आणि एकंदर लॉजिस्टिक्सचा चेहरामोहरा बदललेला दिसेल, ज्याचा अत्यंत चांगला सकारात्मक भाग आपल्या इकॉनॉमीमध्ये दिसेल याची मला खात्री आहे. मी सर्वांना आणखी आवाहन करतो की चांगल्या प्रकारे हा वाहतूक व्यवसाय पुढे जाण्यासाठी तरुण पिढीने यामध्ये एकत्र यावं. धन्यवाद.
मी SANGLI जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा अध्यक्ष सुरेंद्र बोळाज व माझे सहकारी आज आम्ही आनंदोत्सव साजरा केला आहे की जे महाराष्ट्र सरकारने चेकपोस्ट बंद पंधरा एप्रिलपासून बंद करण्याचा निर्णय काल सा हे सांगितल्यामुळे आम्ही आज पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला आहे. त्याबद्दल सर्व आम्ही मोटरवाले, वाहनधारक सर्व खुश आहे. धन्यवाद.
घेऊ का शंकरराव? हा, बोला. मी Jayant Sawant, All India Motor Transport Congress special invitee व SANGLI जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा सदस्य. आमच्यात वाहतूक व्यवसायाकडे नवीन युवा पिढीने यावं याच्यासाठी बऱ्याच वर्षापासून श केंद्र शासन, राज्य शासनाकडे पाठपुरावा सुरू होता. त्याच्यामध्ये आमच्या व्यावसायिक अडचणी असल्यामुळे बरेचसे तरुण व्यावसायिक यामध्ये येत नव्हते. आज devendrafadnavis साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे की बॉर्डरवरील चेकपोस्ट बंद करण्यात येतील, हे निर्णय व अशा अनेक प्रकारचे निर्णय याच्यामुळे ईज ऑफ डुईंग बिझनेस हा होईल आणि आमच्या व्यवसायामध्ये अगदी सकारात्मकरित्या नवीन शिकलेले उद्योजक, व्यावसायिक, उच्च शिक्षित लोक येऊन आपल्याला हा व्यवसाय आगीत अजून किफायतशीर करता येईल व महाराष्ट्र राज्याला याच्यामध्ये इंडस्ट्रीयल आउटपुटमध्ये याच्या पुढं घेऊन जाण्यास मदत होईल. म्हणून आम्ही शासनाचा ह्या निर्णयासाठी स्वागत करतो व धन्यवाद करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.